हम्म, यो खांब या बाळूमामानं स्वर्गातनं आणलाय. ज्या कोणा माझ्या भक्तांना भूतबाधा पिशाच्च बाधा होईल त्यांची बाधा या खांबाला स्पर्श केल्यानंतर निघून जाईल. लक्षात ठेवा, दोनच खांब आहेत. एक खांब स्वर्गात आहे तर दुसरा खांब या बाळूमामाने या मेतक्यामध्ये रावलेला आहे. आणा तिला आतमध्ये.
सोडा, सोडा,
सोड
सोड मला. अरे
सोड माझ्या झाडाला,
मी काय झाडाला सोडत नाही.
सोड माझ्या झाडाला.
बाबा, तुम्ही मला वाचवलं.
पोरी शांत हो. इथून पुढे आयुष्यात कोणताही भूत त्रास देणार नाही. लक्षात ठेवा. म्हणजे जे कोणी भक्तगण आहेत इथं आले तर चंद्र सूर्य असेपर्यंत ह्यो बाळू धनगर त्यांचं रक्षण करील.